ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली बॅग वगैरे घेऊन कायमची लांब निघून चालली असते. तेव्हा एस टी स्टँडवर अर्जुन काउंटरवर जाऊन सायलीला शोधत माईकवर बोलतो, मिस सायली, आज मला संपूर्ण जगासमोर सांगायचं आहे. अर्जुनचा आवाज ऐकताच सायली जागीच उभी राहते. तर आजूबाजूचे लोक सर्व सायलीकडे बघू लागतात. अर्जुन माईकवरून सायलीला म्हणतो, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे मिस सायली. अर्जुनच्या अशा प्रपोजलमुळे सायली लाजून लाल होते, तर आजूबाजूचे लोक टाळ्या वाजवून कौतुक करतात. येणारा पुढील भाग हा खूपच म्हणजे खूपच इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.